आणि आता वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणी महत्त्वाची अपडेट समोर येते. सासरा rajendra hagwane आणि दीर सुशील हगवणेला कोर्टात हजर केलं गेलेलं आहे आणि त्याला 28 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, सासरा rajendra hagwane आणि दीर सुशील हगवणे या दोघांनाही आता 28 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या क्षणाची महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. आज सकाळीचे दोघेही 4:30 वाजता स्वारगेटवर पोलिसांना सापडले. त्यानंतर त्यांना अटक करण्यात आली आणि अटक केल्यानंतर त्यांना कोर्टामध्ये हजर करण्यात आलं. तर कोर्टाकडून त्यांना आता 28 मे पर्यंतची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आता या पोलीस कोठडीमध्ये पोलीस नेमकं काय तपास करतात, कशा प्रकारे यांची चौकशी होते, काय काय गोष्टी समोर येतात हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. तर या क्षणाची महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. पिंपरी चिंचवड पोलीस दोघांची 7 दिवसांपेक्षा जास्त पोलीस कोठडी त्यांनी मागितली होती, मात्र त्यांना 28 मे पर्यंतची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. आता या 28 तारखेपर्यंत त्यांच्याविषयी काय चौकशी केली जाते हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. याविषयी अधिक माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी सागर आव्हाड. सागर, आपण पाहतोय सासरा आणि दीर वैष्णवीचा त्यांना आज सकाळी अटक करण्यात आली आणि त्यांना आता 28 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. नेमकं कोर्टामध्ये काय काय घडलंय?
नक्की आपण जर पाहिलं तर या दोघांनाही आज कोर्टामध्ये हजर करण्यात आलेलं होतं. कोर्टामध्ये हजर केल्यानंतर कोर्टाने त्यांना 28 तारखेपर्यंत पोलीस कोठडी जी आहे ती दिलेली आहे. यामध्ये काही महत्वाचे पुरावे जे आहेत ते शोधायचे आहेत. त्याचबरोबर जी हुंडा दिलेला आहे ती रक्कम जप्त करायची आहे. गाडी तर पोलिसांनी जप्त केलेली आहे. या राजेंद्र असेल किंवा सुशील असेल, या दोघांना कोणी मदत केली, ते कुठे कुठे लपले होते, या सर्वांचा शोध घ्यायचा. यामुळे पोलीस कोठडी जी आहे ती देण्यात यावी अशी मागणी जी आहे ती करण्यात आली आणि त्यानंतर 28 पर्यंत ही पोलीस कोठडी जी आहे ती दोघांना देण्यात आलेली आहे. यापूर्वीच लता हगवणे, त्यानंतर करिश्मा हगवणे आणि या तिघांना 26 तारखेपर्यंत पोलीस कोठडी जी आहे ती देण्यात आलेली होती. त्यामुळे आता 28 तारखेपर्यंत आणि 26 तारखेपर्यंत ही पूर्ण हगवणे फॅमिली.
28 तारखेपर्यंत आणि 26 तारखेपर्यंत ही पूर्ण हगवणे फॅमिली जी आहे ती लॉकअपमध्ये असणार आहे आणि आता पोलीस कशा पद्धतीने तपास करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मी पुन्हा आपल्याला एकदा दाखवू शकतो की कोर्टाच्या बाहेर मोठ्या प्रमाणावरती पोलीस बंदोबस्त जो आहे तो सध्या पाहायला मिळतोय. आपण जर पाहिलं तर हगवणे फॅमिली असेल यांच्याकडून अनेक महत्त्वाचे कागद जे आहेत ते पोलिसांना हस्तगत करायचे आहेत. त्याचबरोबर ते ज्या ठिकाणी लपलेले होते त्यांना पैसा कोणी पुरवला, त्या त्या काळामध्ये त्यांना कॉल कुणाचे आले याचाही शोध पोलिसांना घ्यायचा आहे. आणि आता यामध्ये या सर्वाचा तपास पोलिसांकडून केला जाणार आहे आणि 28 तारखेपर्यंत ही पोलीस कोठडी या दोघांची असणार आहे.
नक्कीच धन्यवाद सागर, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. आपण पाहतोय आताची सर्वात महत्त्वाची अपडेट, ती म्हणजे वैष्णवी जिने आत्महत्या केली होती, तिचा सासरा आणि तिचा दीर आज सकाळी त्यांना अटक करण्यात आली आणि नंतर कोर्टामध्ये हजर करण्यात आलं आणि त्या ठिकाणी त्यांना आता 28 मे पर्यंतची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.